ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या सेवेची एकदा संधी द्या, असे आवाहन रहेमान अब्बास मोमीन इनामदार यांनी सभासदांना केले आहे. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत संचालक पदासाठी ते उभे राहिलेले आहेत. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर आंबेगाव या साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली असून या निवडणुकीत शिरोली, तालुका जुन्नर येथील रहेमान अब्बास मोमीन इनामदार हे ऊस उत्पादक गट व इतर मागास प्रवर्ग या दोन गटातून उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, सर्व शेतकऱ्यांना जातीय तिढ्यातून सोडविण्यासाठी, शेजारीच व इतर कारखान्यांच्या तुलनेत आपल्याकडे ऊसाला बाजारभाव मिळतो, ऊस दर वाढवून मिळवण्यासाठी प्रयत्न करणार. कारखान्यातील खाजगी ठेकेदाराला अंकुश लावण्यासाठी, शेतकऱ्यांना असलेला ऊसाचं वजन काट्यातील वजनाचा संभ्रम दूर करण्यासाठी, प्रस्तावित 5% लाभांश वाढ करण्यासाठी, कारखान्यातील ठेकेदार मोडीत काढण्यासाठी प्रयत्न करणार असून ऊस उत्पादक शेतकरी सभासदांनी मला सेवा करण्याची संधी द्यावी व येणाऱ्या 15 मार्च 2025 रोजी मतदान करताना ऊस उत्पादक गटात रिक्षा व इतर मागास प्रवर्गातील ट्रॅक्टर या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करावे, असे आवाहन रहेमान अब्बास मोमीन इनामदार यांनी केले आहे.
नमस्कार, मी रहमान अब्बास मोमीन इनामदार, राहणार शिरोली, तालुका जुन्नर, तालुका जुन्नर येथील उमेदवार असून मी विघ्नहर सहकारी साखर कारखान्यातील संचालक पदासाठी उभा असून त्यात ऊस उत्पादक गट व इतर मागास प्रवर्ग या दोन्ही गटातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सर्व ऊस उत्पादक सभासद यांच्या आग्रहाखातर व ऊस उत्पादकांच्या न्याय हक्कासाठी सदरची निवडणूक मी लढवत आहे.
ठीक आहे, आता ही जी आपण निवडणूक लढवणार आहात, तुम्हाला निवडणूक लढवावी असं का वाटलं? कारण इथून मागचं जे काही प्रशासन होतं त्याचा कारभार व्यवस्थित नव्हता का?
मला माझ्यासाठी आणि माझ्या ऊस उत्पादकांच्या याच्यासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी ही निवडणूक लढवण्याची भाग पाडण्यात आलं आहे. सर्व शेतकऱ्यांना जातीय तिढ्यातून सोडवण्यासाठी इतर कारखान्याच्या तुलनेत आपल्याकडे अनेक स्रोत असताना व इतर कारखान्यापेक्षा कमी बाजारभाव असून आपल्याला ऊस दर वाढवून मिळण्यासाठी, कारखान्यातील खाजगीकरणाला अंकुश लावण्यासाठी, ITI, petrol pump इत्यादी, ऊस वजनातील शेतकऱ्यांचा संभ्रम दूर करण्यासाठी, प्रस्तावित 5% लाभांश वाढ करण्यासाठी, सभासदांच्या डोक्यावरील 450 कोटीचा बोजा कमी करण्यासाठी, कारखान्यातील ठेकेदारी मोडीत काढण्यासाठी मी निवडणूक लढवत आहे.
ज्या पद्धतीने आपण आता बोललात की कारखान्यातील जातीय तेढ कमी करण्यासाठी, म्हणजे नक्की काय म्हणायचे तुम्हाला याच्या मागे?
त्यामध्ये अनुसूचितचे गट असतात, मागास गट असतात. त्यामध्ये मी मागास गटाचा आहे, ऊस उत्पादक आहे, परंतु मी एक अल्पसंख्याक असल्यामुळे मला त्याच्यामध्ये नाही सामावून घेण्यास अल्पसंख्याक असल्यामुळे आणि माझे समजा माझी पात्रता असूनही मला त्याच्यामध्ये वाव देण्यात येत नाही. वेळोवेळी माझी मानहानी, माझ्यावर प्रेशर वगैरे इत्यादी फार सर्व कर्मचारी, संचालक, निवडणूक निर्णय अधिकारीसुद्धा त्याच्यामध्ये सामील आहेत.
ठीक आहे, आता जो काही कारखाना बाजारभाव देतोय त्याच्यामध्ये शेतकरी समाधानकारक नाहीत असं आपण सांगत आहात.
नाही, नाही, इतर कारखान्याच्या तुलनेमध्ये आपल्या कारखान्याला म्हणजे भाव देण्यासाठी इतर स्रोत भरपूर आहेत. त्याच्यामध्ये जसे का आपल्या कारखान्यामध्ये कोविजन आहे, वीज निर्मिती होते, बाकीचे सर्व असे
बाय प्रोडक्ट आहेत, बाय प्रोडक्ट निर्मिती केंद्र आहेत, मात्र मग त्याच्यामध्ये म्हणावं असा बाजारभाव मिळत नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
बरोबर ना, इतर कारखान्याच्या तुलनेत आपल्या कारखान्याला बाजारभाव कमीच असतो ना.
आता याच्यामध्ये आपण जे काही सांगितलं त्याच्यामध्ये ऊस वजनातील शेतकऱ्यांचा संभ्रम दूर करण्यासाठी म्हणजे जर कारखान्यावरचा काटा व्यवस्थित नाही असं म्हणायचं की तुम्हाला, किंवा त्याच्याबद्दल काही तुम्हाला शंका वाटते का?
माझंच नाही म्हणणं, सभासद आणि ते जे वेळोवेळी मला भेटतात आणि ते येऊन मला सांगतात का बुवा तुम्ही आहात शेतकरी, तुमचाही ऊस असतोय, तुम्हाला याच्यामध्ये समजा आपण दुसऱ्याकडून ऊस वजन करून आणलं तर आपला ऊस का का घेतला जात नाही, हे असे संचालक वगैरे असतात, त्यांना एक म्हणजे नियम, आपल्याला एक दुजाभाव असतो, त्यामध्ये त्यांचा संभ्रम आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का बाहेर जर ऊस शेतकऱ्यांचं जर ऊसाचं वजन केलं तर ते काट्यावर घेतलं जात नाही किंवा ऊस तो घेतला जात नाही असं म्हणायचं का? असं घडलंय का प्रकार आपल्या इथं घडलाय का?
ॲक्च्युली असं वेळोवेळी घडलेलं आहे, त्यामध्येच मी तो मुद्दा मी घेतलेला आहे माझ्या याच्यामध्ये, निवडणूक जे जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये मी तो ॲड केलेला आहे.
शेतकऱ्याला देणे देणे असतात, काही येणे असतात, त्याच्यामुळं तो कुठेतरी बोजा होत असतो. तर 450 कोटीचा बोजा आहे, मात्र तो त्या बोजाबाबत आपल्या मनात काही शंका आहे का?
आहेत ना, भरपूर शंका आहेत.
काय शंका आहे त्याच्यामध्ये?
जसं कारखान्याचा आवडव्य खर्च आहे, बाहेरच्या कामगारांना कारखान्याचा पगार दिला जातो. उदाहरणार्थ आपलं पेट्रोल पंप आहे, गव्हाणीचे काम आहे, कंत्राटदाराला एक रकमी कामाचे अगोदर सर्व पेमेंट अदा केले जाते किंवा प्रसंगी ऊस गाळपातून मिळणाऱ्या ऊसातून सुद्धा लाभांश देऊ शकतो मी. भरपूर म्हणजे कारखान्याला तसे आवक असताना 450 कोटी कर्ज म्हणजे हे माझ्या मते मला न पटणारी बाब आहे. माझ्या मतदारांना बी ती म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना हे वाटतं ना, चुकीचं वाटते.
म्हणजे कारखान्याच्या बाय प्रॉडक्टमधून जो नफा मिळतो तो ज्या प्रमाणात मिळतो त्या प्रमाणात हे कर्ज कमी व्हायला पाहिजे आणि त्या प्रमाणात हे कर्ज होत नाही असा आरोप करताय का आपण?
बरोबर ना, ते तसंच आहे ना माझं म्हणणं. टेंडरमधील अनियमितता आहे, कमी करून व त्याचे टेंडरचं कमी करून जो कमी दराने टेंडर घेईल त्याला ते टेंडर द्यायला पाहिजे. तो एकच एकच टेंडर कसं कारखान्याला चालतो
आहे असं आपण सांगत आहात. तर हा बोजा होण्यामागची कारणं काय आहेत ती सविस्तर सांगा.
450 कोटी कर्जाचा जो डोंगर आहे ते टेंडरमधील अनियमितता आहे, त्यामध्ये ती कमी करून जे कमी दराने टेंडर घेतील किंवा घेत असतील त्यांना ते द्यायला पाहिजेत. त्यांच्याकडून जी जास्त दराचे आहे त्यांच्याकडून वसुली व्हायला पाहिजे. अनेक संचालकांनी कारखान्याचे पैशातून स्वतःच्या कुटुंबासाठी घेतलेले लाभ त्यांच्याकडून वसुली व्हायला पाहिजे. उदाहरणार्थ व्हाईस चेअरमन आहे यांची वापरण्याची गाडी, इतर सुविधा, व्हाईस चेअरमन पद हे असंवैधानिक आहे, त्यांना ते गाडीचं काय म्हणजे विशेष नाही आहे काय त्यांना असे.
बरोबर. बरं, आता हा जो बोजा वाढला त्याच्यामागे आपण जे सांगितलं टेंडर प्रोसेस, तर मला एक सांगा की अशी कोणती कोणती कामं आहेत ज्यामध्ये तुम्हाला अनियमितता वाटते?
बगॅस टेंडर आहे, साखर वाहतूक आहे, त्याच्यामध्ये असे कारखान्याचे त्याच्यामध्ये अनियमितता आहे माझी.
दुसरं असं की आपण आज सांगितलं कारखाना पगार देतो, मात्र खाजगी टेंडर दिलेल्या ठिकाणी ते कामगार वापरले जातात, त्याबद्दल सविस्तर सांगा.
हां, तर त्याच्यामध्ये माझ्याकडे आहे, समजा आपलं कारखान्याचं समजा पेट्रोल पंप आहे, तिथं हे कामगार जे आहेत ते कारखान्याचे जे आहेत, ITI क्षेत्र आहे ते बी तिथं बी लिहिले जाते खाजगी, म्हणजे ते कारखान्याचा पगार आहे तिथं.
आता जे पद्धतीने बोलला तुम्ही निवडून दिलं पाहिजे आपल्यावर काही दडपण आलं का किंवा आपल्याला प्रेशराईज करायचा प्रयत्न झालाय का या सगळ्या प्रक्रियेमध्ये?
हां, भरपूर झालं आहे, पण आता ते यामध्ये आता सांगण्याचं काहीच नाही, कारण मी मतदारांना हे मी माझी परिस्थिती सर्वांना माहिती आहे, त्यांनीच मला मी प्रोत्साहित केलेले आहे आणि त्यांनीच मला उभं राहण्याच्या पाठिंबा दिल्यामुळं त्यांच्यामुळं हां, सर्व काही झालेले आहे, सामदामदंड सर्व वापरण्यात आले माझ्यावर.
तुमच्यावर दबाव आला होता, मात्र आपण निवडणूक लढणार आहात.
हां, मी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आणि त्यांच्या याच्यासाठी मी उभा आहे आणि मी निवडून येणार हे मला नमस्कार. हे सर्व होत असताना मी ऊस उत्पादक गटातून उभा असून मला माझं चिन्ह आहे रिक्षा आणि दुसऱ्यामध्ये मी मागास प्रवर्गातून उभा असताना त्याच्यामध्ये आहे माझी निशाणी ट्रॅक्टर. या दोन्ही निशाणी माझ्या असून मी तुमच्या पाठिंब्यावर, तुमच्या प्रोत्साहनाखातर आणि तुमच्या भल्यासाठी उभा असून मला भरघोस मताने विजयी करा. ही.